हा चढाईपट्टू आहे, मांडकीच्या प्रांगणामध्ये आहे. बोनस लाईन ऑन आहे.
साहिल जरा क्रॉस मार, साहिल क्रॉस मार जरा.
सुंदर चढाई होते ती मांडकी संघाकडून. तेरा नंबरचा चढाईपट्टू मांडकी संघाकडून चढाई करताना आगवे संघाच्या प्रांगणामध्ये आहे. संघनायक तेजस भोमने यांचा हा वाघजाई आगवे असा अनुभवी संघ आणि अनुभवी असा संघनायक या संघाचा व्यवस्थापक आहे तो तेजस भोमने. आणि पकड होते, सुंदर अशी पकड होते ती कोण मांडकी संघाकडून पहिला गुण मिळतोय तो मांडकी संघाला. कोपरा रक्षक सांघिकच्या रूपात पहिला गुण मिळतोय तो मांडकी संघाला. पुन्हा दहा नंबरचा चढाईपट्टू
साहिल ऐकवलं
वाघजाई आगवेकडून चढाई करताना. यानंतर सामना आहे सागर कोंडमाळा आणि वक्रतुंड गोळकोट. दोन्ही संघाने तयार राहायचंय. सागर कोंडमाळा आणि वक्रतुंड गोळकोट. थर्ड रेडचा भोंगा वाजतोय तो आणि थर्ड रेड मध्ये एक गुण मिळतोय तो मांडकी संघाला.
अरे वेळ हवा बघ, काय गरज आहे मी आला तुझ्या आईची मान गणेशाली बंद करून टाकीन.
यशस्वी चढाई होते थर्ड रेड मध्ये मांडकी संघाच्या चढाईपट्टूकडून. पुन्हा दहा नंबरचा चढाईपट्टू
हे काय झालंय?
आणि एक एक गुण मिळतोय आपल्या संघासाठी. आगवे संघाने आपल्या गुणाचं खातं उघडलेलं आहे एका गुणाने. यशस्वी चढाई दहा नंबर चढाईपट्टूची. यानंतर सामना आहे तो सागर कोंडमाळा आणि वक्रतुंड गोळकोट. दोन्ही संघाने तयार राहायचंय. चालू सामना संपल्यानंतर लगेच मैदानात ताबा घ्यायचा. वाघजाई आगवेकडून तीन नंबरचा चढाईपट्टू बोनस लाईन ऑन आहे आणि रनिंग हँडचा प्रयत्न होता आणि एक गुण मिळतोय रनिंग हँड मध्ये. उपरक्षकाला बाद करतोय. आता निगडी मारण्याचा प्रयत्न आहे तो मांडकी संघाच्या चढाईपट्टूचा. दहा नंबरचा चढाईपट्टू आहे परंतु सुरक्षित आपल्या प्रांगणामध्ये जातोय तो. पुन्हा दहा नंबरचा चढाईपट्टू यशस्वी चढाई. आता मात्र पाच खेळाडू मैदानामध्ये आहेत ते मांडकी संघाचे. खोलवर चढाई करावी लागेल आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी या चढाईपट्टूसाठी.
परंतु सुरक्षित आपल्या प्रांगणामध्ये जातोय. आणि थर्ड रेडचा भोंगा वाजतोय मांडकी संघाकडून. ऑनलाईन बोनस लाईन ऑन आहे, गुण मिळवणं आवश्यक आहे थर्ड रेड साठी. मांडकी संघाचा चढाईपटू आहे आगवे संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करताना आणि अशी कोपरा कडून पकड होते, एक गुण मिळतोय तो वाघजाई संघाला. सुंदर पकड या ठिकाणी पाहायला मिळते वाघजाई संघाकडून. पुन्हा चार खेळाडू मैदानामध्ये आहेत ते मांडकी संघाचे. दोन दोन एक असे क्षेत्ररक्षण लावले आणि दोन गुण मिळत आहेत या चढाईपटूला. वक्रतुंड गोळकोट आणि सागर कोंडमाळा यानंतर सामना होणार आहे. बोनस गुण मिळतोय मांडकी संघाला. आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी आहे ती मांडकी संघासमोर. दोन खेळाडू मैदानामध्ये आहेत मांडकी संघाचे आणि ऑलआउटची संधी. One plus two plus two असे चार पॉईंट मिळत आहेत. मांडकी संघाकडून चढाई करताना हा चढाईपटू आहे, आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न आहे त्याचा. हा ओम दहा नंबरचा खेळाडू आहे. रनिंग हँडचा आणि हाताने मध्यरेषेला टिपण्याचा प्रयत्न आहे आणि त्याचा प्रयत्न यशस्वी होतोय. एक गुण मिळतोय आपल्या संघासाठी. पुन्हा दहा नंबरचा खेळाडू आगवे संघाकडून चढाई करताना मांडकीच्या प्रांगणामध्ये आहे. बोनस लाईन मात्र ऑन आहे. डाव्या कोपऱ्यातून रायडर बाद होतोय, रमिटच होतोय, एक गुण
नाही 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 गेला, नाही गेलाय. गेला. गेला.
गेला लॉक गेला,
मिळतोय मांडकी संघाला.
होय काय?
लागला.
आता मात्र पाच खेळाडू मैदानामध्ये आहेत.
हा मेला रांडेचा.
बोनस लाईन ऑफ आहे. खोलवर चढाई करावी लागेल आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी मांडकी संघाला. हाताने गडी मारण्याचा प्रयत्न आहे आणि त्याचा प्रयत्न यशस्वी होतोय, एक गुण मिळतोय तो. तीन नंबरचा चढाईपटू यशस्वी चढाईपटू आक्रमक पवित्रा घेतलेला आहे या चढाईपटूने. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये हाताने गडी मारण्याचा त्याचा प्रयत्न आहे आणि अशा तऱ्हेने मध्यरक्षक हा तितका चपळ होतोय आणि कव्हर होतोय. सांगीच्या रूपात एक गुण मिळतोय मांडकी संघाला.
जातोस कशाला?
सुपर टॅकल होतोय, रेडर बाद होतोय. सात नंबरचा चढाईपटू बोनस मात्र ऑन आहे आगवे संघासाठी आणि त्याचा हा बोनस मिळवण्याचा पाहूया बोनस गुण मिळतो का नाही ते.
बोनस गुण मिळतोय आगवे संघाला. चार खेळाडू मैदानामध्ये आगवे संघाचे.